One.
Manish Thakare vlogs का.
काय काय
आम्ही तुमचे सबस्क्रायबर जाम आम्ही.
आमचे जाम फॅन येतो.
Hello and welcome back to another vlog. आणि आजचा व्लॉग शूट आहे अं, सात सात तारीख ना, सात नऊ दोन हजार तेवीस. तर आज आहे दहीहंडी. तर त्यानिमित्ताने आमच्या या पी जे हायस्कूल वाडा या शाळेमध्ये ना दहीहंडी केली जाते आणि ती खूप मोठ्या प्रमाणावर होते. तर अं, तुम्ही पुढचा व्लॉग हा पूर्ण एन्जॉय करा. तुम्हाला एक आता इथे एक इंजिन दाखवतो, सुप्राचा इंजिन तुम्ही बघू शकता इथे सुप्राचा इंजिन लावलेले आहे.
सुप्राचे इंजिन बघा, तुम्ही बघू शकता. आतमध्ये पण बघू शकता.
आतमध्ये पण डबल ट्रिपल इंजिन आहे आणि इथे पुढं पण इंजिन तुम्ही बघू शकता इथे किती सुप्राला हरू शकते एवढा खतरनाक.
सुप्राला हरू शकते. हा.
तुम्ही बघू शकता ही आमची पूर्ण शाळा आणि याच्या बाहेर आहे ती सगळी गर्दी तुम्हाला ती बघायला भेटेलच. तुम्ही टेन्शन नका घेऊ. आता सगळी दही दहीहंडी वगैरे वरती घेतलेली आहे.
माननीय दिलीपजी म्हात्रे यांचं आगमन झालं. आपल्याला विनंती, आपण स्टेजवर यावं. थोडी स्टेजवरची गर्दी कमी करा जरा. मला माहित आहे मनसेबद्दल सगळ्यांना ओढ आहे. थोडं स्टेज जरा मोकळं करायचं लहान मुलं. त्याचबरोबर
फोकस झाला.
काटीचा पाडा परली सरपंच उमेश घाटाळ यांचे स्वागत आणि सन्मान ओमकार साळुंके यांनी करावं. उमेशजी घाटाळ सरपंच काटीचा पाडा परली यांचा सन्मान होतोय.
आपल्या वारंगडीला बोलो. मित्रांनो, इथे तुम्ही बघू शकता दुसरा तिसरा किती वार आहे?
सलामी घेत आहे गोविंदा पथक शिरसाट.
एकदा आता दुसरा थर लागलेला आहे.
तिसरा तिसरा तिसरा
आता तिसरा थर लागला, सुरुवात झालेली आहे.
एक सलामी गावासाठी. ज्यांच्या जर्सीवर जे घोषवाक्य लिहिलेलं आहे त्यांचं ब्रीद वाक्य कांतीलाल गोरे साहेब ओबीसी सेल तालुका अध्यक्ष भाजपा यांचं स्वागत मनोज केनी यांनी करावं.
कॅमेरामॅन त्यांची फोकस करायला थंबनेल भारी आलाय.
तर आपण बघूया आता चित्त थराक्षण. एक दोन तीन चार पाच सहा थराची सलामी गोविंदा पथक आई गावदेवी शिरसारकर. जय बजरंग गोविंदा पथक.
चला मग थोड्या वेळात येऊ.
तर मित्रांनो, तुम्ही बघितलं असेलच की कशा दहीहंडीचे वगैरे थर वीर लावतात आणि पथक वगैरे डान्स वगैरे होते.
थर बीर लावलेले.
तर आता चारच्या नंतर हंडी फुटणार आहे. आता वाजले सव्वा तीन. तर आम्ही जेवतो वगैरे आणि मग थोड्या वेळात परत जाऊया, कारण की भूक पण लागलेली आहे आम्हाला.
परत येऊ.
आणि बाकी ते सकाळी आम्ही सकाळी दहा अकरा वाजता आलेलो, आता चा आता तीन वाजलेत.
सकाळी दहा दहा अकरा आलेलो, आता तीन वाजलेत, तीन वाजले.
बारीक पोरं बघा कशी. तर मित्रांनो, फायनली तर आम्ही परत आलेलो आहे जेवण वगैरे. आता तुम्हाला दाखवतो, बघू शकता इकडे. आता आम्ही पुढे बघू किती कुठे काय काय होत आहे. आता आलेले तर आहेत आम्ही, पोट वगैरे भरलेलं आहे. तर चला जाऊया. सबस्क्रायबर आता आलेले आहेत, बघू शकता तुम्ही. आता सबस्क्रायबर बघू शकता, बघू शकता.
तुम्ही बघू शकता, दाखवा दाखवा दाखवा.
हा बघा.
हाय गाईज, बदल.
पथक आपण स्टेजवर यायचं आहे. देवगाव गोविंदा पथक गोविंदा.
भारी हे त्याला अजून
स्टार्टिंगला बोलले ना, तसा कुठे दहावीला बोलतो. काय बोलला? होय, अरे मोबाईल पाडशील का? मोबाईल पाडला असता.
अतिशय गायकवाड पुरस्कृत पोचबाई टी शर्ट तसेच भाजपा वाडा तालुका अध्यक्ष
कोण आहे? तेव्हा त्यांनी पण स्टँड घेतला. प्रोफेशनल वाटते काय ते थोडाफार.
सेल्फी स्टिक त्याच्याकडे खतरनाक आहे, ती महाग असेल.
नाही रे यार, रील बिल बनवायला असतात ना त्याच्यावर.
मोबाईलचं कलेक्शन त्याच्याकडे.
तर मित्रांनो, तुम्ही बघू शकता इथे अं, पाचव्या थरावर, पाचव्या थर तयारीमध्ये आहे.
सहावा सुद्धा लावतील.
पोरगी येते.
एक, दोन, तीन, चार,
अशा प्रकारे इथे
पाच,
पथक चढणे हा सक्सेसफुली चढलेला आहे. चढली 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 गाईस, बघू शकता तुम्ही.
सलामी, सहा थरांची सलामी. सावकाश,
खाली बघत होते करा.
एकदम सावकाश. जोपर्यंत वरचा गोविंदा खाली येत नाही तोपर्यंत म्युझिक वाजवू नका.
आणि मागच्या वर्षी सुद्धा खूप सुंदरसा कार्यक्रम या ठिकाणी आपल्याला पाहायला मिळाला.
धरतो का?
आणि पुन्हा एकदा सर्वांचं, सर्व टीमचं, महाराष्ट्र नवनिर्माण संघाचे सर्व पदाधिकारी, अध्यक्ष, उपाध्यक्ष, त्याचबरोबर सर्वांचं आणि आलेले मान्यवरांचं त्यांचं सुद्धा मनापासून मी आभार व्यक्त करतो. आपण या भव्य दिव्य कार्यक्रमामध्ये या ठिकाणी मला बोलवलंय आणि आपणासमोर हो यार, जोरदार तालियां हो जाए यार बाजी यार, ओ जोरदार तालियां हो जाए यार, ओए कोई का बोलेंगे यार, क्या बात है, बड़ी बात है यार, बड़ी बात है. सुंदर या ठिकाणी गोविंदा पथकाकडून आपलं.
तर मित्रांनो इथे आता हंडी फोडण्याचा कार्यक्रम होईल. आता हंडी फोडेल, फुट फुटेल आता इथं, तुम्ही बघू शकता. इथे आता थर वगैरे लावतील, सहा थरांची सांगितले, आता सहा थर लावतील मग हंडी फोडतील.
नगरसेवक साहेबांचा सन्मान होतोय. रामभाऊ जाधव साहेबांचा सन्मान होतोय. जोरदार टाळ्या वाजवायच्या.
हो ते किती पण मिनिटाची होती ही लास्ट आहे ना व्हिडिओ. वाईटमध्ये का रे, वाईटमध्ये नाही, वाईटमध्ये नाही. असा दिसेल ना बरोबर, दिसेल दिसेल.
हायड्रा चालू करा.
हैदराबादे तो मराठी आहे का? हंडी थोडी खाली खाली घ्या. हंडी जेव्हा थर लागेल तेव्हा त्या पद्धतीनं सिच्युएशन सहा थर पाच थर लागले की आपण अंदाज बांधू. हंडी हळूहळू खाली घ्या, आता वरच ठेवा, तशीच राहू दे. तुम्हाला हात केल्यानंतर मी सांगेन हळूहळू खाली घ्या. ते मनसेचं भन्नाट गाणे तरा रा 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 होऊन जाऊ दे एकदा. One two three start. लागणार लागणार ते गाणं ना लागणार आणि तुम्ही आम्ही सर्वजण नाचणार. थांबा जरा, हंडी फुटल्याबरोबर ते गाणं वाजणार. मनसेची ताकद आणि सळसळतं रक्त घडणार ते गीत आहे. एक दोन तीन, टाळ्या वाजवत राहा, टाळ्या वाजवत राहा, टाळ्या वाजवत राहा, टाळ्या वाजवत राहा. युट्यूब लाईव्ह संपूर्ण महाराष्ट्र बघतोय. परम पुरुषोत्तम भगवान श्री कृष्णाची पवित्र जन्माष्टमी दोन हजार तेवीस, वाडा तालुका मनसे दहीहंडी उत्सव वर्ष सतरावे आणि चार गोविंद पथकांनी सात थर लावून सलामी दिली. त्यापैकी नशिबाचा कौल चिठ्ठी टाकल्यानंतर मिळाला आम्ही नारेकर यांना. एक दोन तीन चार पाच, सहाव्या थरावर हंडी फोडली जात आहे. गोविंदा रे गोपाला, आम्ही नारेकरचा गोविंदा हंडी हंडी फोडतोय वाड्यामध्ये. लक्ष्मीकांत बेर्डेचा पिक्चर आठवला. जोरदार टाळ्या. वन टू, हंडी फुटलीच पाहिजे.
जमलेल्या माझ्या तमाम हिंदू बांधवांनो, भगिनींनो आणि मातांनो.
यो यो हैया यो यो
धाडसी करारी राज साहेब आपले पाठीशी असताना डरायचं नाही.
यो
वेड कार्यकर्त्यांचे मनात जपले, जागे व्हारे मागे फिरायचं नाही.
या यो यो
प्रश्न जिथे जनतेचा, मार्ग तिथे मनसेचा. हो, प्रश्न जिथे जनतेचा,
अरे फोडली.
नवनिर्माण घडवूया.
यो मनसे
भवानीची शान मराठीची महाराष्ट्रात घुमवूया.
हैया
करू तयारी रे, घेऊ भरारी रे, राजमुद्रा ही मिरवूया.
यो यो.
जर तुम्ही like share subscribe
हा, Manish Thakare vlog.
Manish Thakare vlogs का
काय काय
आम्ही तुमचे सबस्क्रायबर जाम, आम्ही बिग फॅन आहे तुमचे.
आमचे जाम फॅन येतो सर.
हो,
तुमचे
अरे thank you thank you
आमचे तुमचे ब्लॉग आम्ही रोज बघतो, कधी पण बघतो.
व्हिडिओ बघून बघून येडा झालो सर मी.
thank you thank you thank you.
हा sir, Sir तुझ्यासाठी गिफ्ट आणलाय मी, हे बघा तुमच्यासाठी कडा आणलाय.
काय आणलं हो भाई, तुम्ही बघ <laughs> तुम्ही बघू शकता माझ्या फॅननी मला काय कडा आणलेले, मला होईल का पण
हो,
होईल ना सर?
तुम्हाला नसेल होतं तर मला द्या.
माझ्या हातापेक्षा दुप्पट झाला काही झाला झाला झाला.
हातापेक्षा.
चला bye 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 bye.
ते पण ते
<laughs>
Bye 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 bye.
तर मित्रांनो फायनली हंडी वगैरे फुटून झालेलं आहे. तुम्ही बघू शकता आता सगळे उतराव उतराव चालू आहे. आणि हंडी कशी फुटली तुम्ही मागच्या व्हिडिओमध्ये बघितल्याच असेल. जर तुम्हाला हा ब्लॉग जर आवडला असेल तर नक्की लाईक शेअर सबस्क्राईब करा आणि घंटी दाबायला विसरू नका आणि शेअर पण करा आणि कमेंट करा. हा ब्लॉग पूर्ण जर तुम्हाला नक्की आवडला असेल तर कमेंट करा. Bye bye.